Hi guys, welcome to my YouTube channel. आज घाई घाई ब्लॉग होणार आहे. आता पनवेलला चल मामाचा आणि मामीचा फोन होता, चल. मी झोपलेलो, पटकन तयारी केली आणि निघालो. तर कुठं जावायचं आहे ते नक्की माहिती आहे, पनवेलला जायचं ते माहिती आहे. तर चला तर तुम्हाला दाखवते त्यांच्याकडे गेल्यावर. चालेल, तर पाऊस पण चिकायला लागले. जाते त्यांच्याकडे, तुम्हाला दाखवते नक्की कुठं जायचं. त्यां त्यांनाच विचारतंय, काहीच माहित नाही कुठं जायचं, काय जायचं आहे. ती बोलली चला, मी पण लगेच निघलो. माझी वाट बघत बसले. काय बघा तिकडं टेम्पो, बरं टेम्पोचंच काम आहे काहीतरी म्हणून. तर चला, सगळे बघून हसतात. काय करायचं, काय बोलशील, कुठं जावायचं ते ना सांगितलंस.
शोरूमला चाललोय गाडीचं काम करायला.
मग आम्हाला कशाला?
तुम्हाला तिथं त्यांना भांडायला शोरूमवाल्यांशी. चला मोदी मोटर्स गाडीचं काम केलाय, चार महिने झाले परत गाडीचं काम निघालं.
चालेल चला चला
पैसे घेतलं, हा दीड लाख रुपये घेतलं त्यांच्या गाडीचं, दीड लाख रुपये.
चला आपण भांडू मग तिथं. चालेल चालेल चल. काय बोलतेस?
काय नाही बोल, जे हरी विठ्ठल.
जय रिटर्न. आता काय त्या शोरूम वाल्याचं मस्त आपण जरा काढू,
तुला त्यासाठी बोलवलं भांडणं करायला, भांडणं कर तिथं.
कारण मी भांडण करत एक्सपर्ट आहे ना.
पाच पाचशे रुपये दिवस, एक दोन तीन तीन माणसं चालू, चार माणसं.
विपुल विपुलला पाठी टाकलाय.
हा
आणि आता आम्ही इथून जाऊ आता प्रत्याशाच्या फोर व्हीलर मध्ये. तू एकटाच टेम्पल, मामी तुम्ही पण असा तुम्ही पण कुठे आहे प्रत्याशा?
नाही, मी आहे मी आहे मामासोबत.
फोन कर.
सर्कल जवळ आहे.
सर्कल जाऊल्यात तशी इथं आलो आपण.
ही नुसते व्हिडिओ काढताय. लॉगर डेंजर आहे या.
काय
लॉगर वाला डेंजर आहे हो बरोबर.
मग? अरे काय माहित नव्हतं कुठं जावायचं आहे.
वर्षी काल पण चिंतन मला.
ट्रॉफिक मध्ये अडकलोय.
एका हल्ली ट्रॉफिकच आहे
याला कोणी सांगितली वर्षी टाकायला गाडी खालशी टाकायची तर अर्धा तास झाला असेल.
खाली नाही, वरती तीन दिवस झाले ट्रॉफिकच आहे तिथं, खाली ट्रॉफिकच.
आहे ना.
काहीतरी बोल काय.
तासात येत होतो त्याचा विचार ट्रॉफिक आहे तिथं पण.
नुसतं हसतोय.
नयन हो, गाडी बघ. मला असं लिहिलं जातात.
काय बोलशील बोला तरी.
हे शोरूमच चुकीचं आहे, नावच चुकीचं आहे आता. मोदी
काय काय बोलशील बोला.
हम्म.
काय शोरूमला आलोय गाडी रिपेअरिंग करायला.
मोदीने लावली.
नावच चुकीचं आहे.
काय बरोबर नाही देत. आता बघूया. आम्हाला आली भांडाला. आम्ही कुठल्या भांडताव?
ही भांडखोर आहे, ही भांडेन.
भांडू थोडीशी, व्हिडिओ मध्ये नाही टाकणार आता बोलते भांडखोर आहे पोर. मी बघ दोघा जण. तू काय घेणार आहेस नवीन?
काय आम्ही हे बघ हे असले चार पाच घेणार आहे हो.
तू
आणि दहा बारा डंपर.
असलं चार पाच बस.
बस बस.
चला आता आपण बघू. व्हिडिओ काढून दिली तर दिली, नाही तर नाही.
चप्पल काढायला लागतं, काढायला लागतं.
काय चपला काढायला लागतील का बाप असतं नाही आपले.
गेलं ना तर यांच्याकडे भरून घेईन.
कितीचे आहेत?
तीन हजाराची आहे ती म्हणून.
तीन हजाराचे शूज.
मेन पार्ट आहे आपल्याला समजत नाही, म्हणजे बाहेरून फिटिंग केलेलं आहे. हां, तो प्रॉब्लेम आहे.
तो कुठे गेला?
त्यांना सांगते तर ऐकतायत का? त्यांना नाही, करून द्या, तुम्हीच करून द्या. आता त्यांना जे कम्प्युटरमध्ये दिसतं ना ते
हो ना, ते करू नको, काय प्रॉब्लेम ते करू नको.
काहीच काहीतरी बोलते त्यांच्याशी.
हां, रेडिएटर आणि रेडिएटरमध्ये ऑइल गेला आहे.
रेडिएटरचा पाईप
हां, तो काय काय दोन तीन हात नव्हता, थोडा पाईप चेंज केला आणि गाडी घेऊन आलो इथं.
पिकअप तोडतोय गाडी.
हां, मध्ये तोडत होता, एकदा पिकअप झाला मध्ये तोडत होता, पण आता नाही तोडत. आता मी गाडी घेऊन आलो.
ठीक आहे,
हो, किती टाइम लावलं?
दोन दोनच्या नंतर
बापरे,
बापरे, तिसरा माणूस आलाय बोलायला.
गाडी चेक करून घेऊया ते रेडिएटर वगैरे ब्लॉकेज आहे का ते पण बघूया.
मेन माणूस हे बोलणार आहे.
रेट आपण नवीनच होता थोडा.
हां हां.
प्रथमेश भाऊ
मामा.
घ्यावा लागेल
टेम्पो घ्यायला आला.
नवीन बिझनेस.
टाटाला घे, झिरो मेंटेनन्स. बैलांना थोडं थोडं.
काय इथून आता आम्ही निघलो की त्यांचं लंच टाईम झाला होते, नंतर या बोलते, कारण एक वाजला आम्हाला. आता इथून चाललो आम्ही डीमार्टला. काय बोलशी आहो? भूक लागली, खाल्लाय पण नाही काय, तशी झालंय.
नाही रे, माहिती आहे मला.
भाजी आणि चपाती आहे गप्पा.
लेट आला ना ते.
भाजी आणि पाव आणलं मीने,
हे अरे कोणी छत्री नसेल ना आणल्या
नाही गाडी
खाल्लाच नाही. छत्री मीने हल्ली, मी गाडीत ठेवली पण.
लागल्या गाडीत तर काय करायचं?
तीन छत्र आहेत.
हे गाडी घेऊन जायचं का आतमध्ये?
तो म्हटलं होतं
हे म्हटला
आता
सामान मग टाकलं
मग सामान डायरेक्ट टाकता येलो नाही तर तेवढं सामान घेऊन चालायला यावं लागेल.
डीमार्टला चाललो. काय मामा मामा दोन दोन मामा आहेत, एक भाऊ आहेत, तिघ जण मला काहीतरी घेतील.
दोन वाजता लंच टाइम झाला दोन.
हा
काय मामी, आज प्रथमेश आम्हाला फोडू आपण.
अरे मामा ते का टाकलीस का गाडी बापनाला? दिवस मी नाही काय इथं झालेली ना टेम्पोवाला बापना बंद झाला तिथला.
यो मेन आहे. हे चालतंय तेवढा लोड घेत असते.
काही आता आम्ही चाललोय डीमार्टला. काय तुझं गाडीचं काम काय बोलतोय?
आता लंच टाइम झालाय ना, तर सांगतात मॅडम
हा
दाद्या
येते लंच
न्यारा.
कलर भारी काढलाय.
येरी कंची
लंच टाइम झालाय ना, बोल ठीक आहे.
मॅडम बोलते बघतो मी, पाठवतो माणूस, लंच टाइम झाला.
चला आता डीमार्टला बघू काय घेशील.
मला पिझ्झा घ्या खावाला.
पिझ्झा. मला काय घेशील?
सगळ्यांना एक एक पिझ्झा.
प्रथमेश मामाकडून पिझ्झा.
तो बंदच केला तो डायरेक्ट शोरूम.
हा तो बंदच कर.
माझं माझा बर्थडे ना यार.
मी याला बोलते मी याला वर्षी
ए बर्थडेची पार्टी नाही दिली.
तू नव्हतीस, आम्ही खाल्ली
बोलते तिकडे घे.
तिकडं नाही इकडं
पार्टी.
मला नको सांगूस, मला
माहिती आलता प्रत्यक्ष.
आम्ही पण नाही खाल्ली, आम्ही पण नाही खाल्ली.
आता तुझी तिथे एक अजून पाहिजे एक्स्ट्रा.
दादा सन्नाच देतात, वहिनी सन्ना काही नाही.
अय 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 अय
हा बरोबर आहे, मित्रांनाच देता.
झाला आज हाजीर तर पाहिजे.
दारू पिवा मग भेटेल.
काय
हे प्रत्येक दारू पिवा भेटेल, दारूची सोय पुढे.
हा
आम्ही का दारू पिऊ? आम्ही का बेवडी आहो तुमची सारखी बेवडी?
हो मग दारूची सोय पुढे.
तुम्ही तुम्ही कधी पण पिताव.
दारू सांगतोय काय, दारू पितात आणि लोलतात.
हा तुला ऑनलाईन बोलतो चावल.
हा ते
काम काम नाही काय नाही.
मामा एक दिवशी ब्लॉग काढला पाहिजे तुमचा दारू पिताना.
हा
सांगते त्याला बाजू तरी लक्ष.
गटारीला काढ.
डिझेल सगळं टेन्शन.
काय डिमार्ट जवळ पोचलोय पनवेलचे आणि त्याच्याच बाजूला गाडीचा तो शोरूम आहे. काय बोलशील?
काय काय नाही, आम्हाला कोणीतरी पिझ्झा सांगा बस, एवढीच आमची इच्छा आहे,
काय बोलशील? कोणीतरी सांगा ना, तुम्ही सांगा.
प्रथमेश भाऊ सांगणार आहेत
बाकी काय नाही.
माहिती आहे नाही ते
आम्हाला.
आमच्या भाऊ दे, भाऊ दे बघ, लाल लाल बावटा आहे पाठी भाऊ,
तूच सांगणार. या यो स्पॉन्सर आहे.
मोठे भाऊ.
तू कंजूस असता, तू आम्हाला बर्थडेची पार्टी
हा
कंजूस मामा.
नाही दिलीस. कंजूस मामा प्रथमेश बाबा कंजूस असंच टाकते. थांब.
आम्ही आणलेला, आम्ही बेरी आणलेला, कोणी पिला नाही, मी काय करू?
आ आम्ही का आम्ही का बियारी पिऊ? चला आता काहीतरी खाता पहिले, भूक लागली. काय बोलशील?
पावांचा एखाचा.
भाजी तशीच आहे.
दहा दिवस नाही झाले डीमार्टला जाऊन आलो, लगेच काय कुठला घ्या
चाकण्याचं चाललंय यांचं, काय घेवायचं आहे आज? गटारी ए गटारी इथं चाकण्याला घेतो काय?
टाकण्याला बघ
बरं आहे.
दातान
ये ना पिस्ता बघतो मी, पिस्ता. हे असलं फालतू खाणार ना आपण.
नाही नाही, तू मला काहीतरी घेतलास नाही का तुला मार कशील. घरांचं सामान भरायला आलास की काय?
मस्त मस्त गुल घेऊ काय युवा लागून तो.
जा काय खावायला घे असले ना,
घ्यायचा का?
माहिती पैसे नाहीत. बघा तू असं कॅश काहीतरी आता खावायला घ्यावं लागेल, कारण कॅशियर आहे ना.
फिफ्टी सेवन रुपीज, शंभर रुपये.
आणि मी दोघांची पण काहीतरी घेईन एक एक वस्तू.
सगळा घ्यायचा, सगळा एक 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 घ्यावाचा, एक एक सगळ्यातलं एक एक घ्यावाचा, जास्त विचार नाही करायचा.
तू तू काय घेशील? पैसे तू भरशील ना?
मी आहे ना तुमच्या पाठीशी, घाबरू नका.
चालेल.
अरे कितीला आहे रे
नुसतं काय पण घेत बसतंय.
भाई? कि, कितने काय हो? चारशे. बरं आहे, आमच्याकडे होता यो आधी बारके आयांश, आमचा आयांश दोन तुकडा डायरेक्ट चालातच बंद झाला.
चारशे रुपये होता ना, मग कसा आपटला. घे चल, योच घे. ही
त्याचा वास बघू दे जरा भारी नाही घेऊ, गाडीत लावला नाही तो.
अरे मेंटल सेमच आहे तो. बघा तो पण घेतला गाडीला लावायला, त्या माग पण घेतला.
अरे एवढा वासना आहे बघ.
अरे तसं नाही, असा असं असं सोड हवेन परफ्यूम आहे मारता वाटत.
मस्त आहे.
येडे ती दोघा जण.
ना
वा काय झाला, कसा तरी आवाज आला. काहीच यो वाला घेतला, ब्लॅक कलरचा नाही घेतला, त्याला बोलतो वास नाही बरोबर, यो घेतला. तू का हसत?
तिकीटा फोडला त्यांनी. काय फोडला
काहीतरी फुटला काचेचा, लागले वाट.
टाकले तुटला. टेम्पीवर घेतला, शंभरला पडला असेल ना तो, दोनशेचा.
कुठला यो?
हा,
हो का, माहित आहे मला, मी नाही घेतला.
शंभरला पडला.
बघ ते डब्बा बॉटल घे, बॉटल घेवायची आहेत मेंटल.
ते हल्दीराम मांडवाला
अय बॉटल घेवायची आहेत, मम्मी बॉटल घे बोललेली.
कुठल्या पाहिजे
ते त्यावाला बघूया, थांब
खरेदी करायला आलं तर फोनवर बोलायला आलं.
सांगतोय काय?
सांगतोय काय. ए, तू पण मग फोनवरच बोलतो होतास. घे चीज, चीज घ्यायचं, चीज.
हे काय
चीजचं कुठं आहे काय? समोर एवढा आहे.
बोल बोल. प्राईस
काहीच ट्यूब पाहिजे, ट्यूब.
ट्यूब पाहिजे ना, ट्यूबच
येस.
काय काम आहे बोल.
हे घे, फोडून घे
सहाशे साठ
ए
एक फोडून घ्यायचा.
एक फोडून
तू व्हिडिओ काढ, आम्ही लप गपचूप खाता.
चालेल. आणि म्हणा
तुला कशाला पकडलं तर तुला पकडतो नाही, आम्हाला पकडतो.
मी मी काय
तू घे. अरे त्या घरात लायटर नाही, लायटर नाही बघ आपल्या घरात.
नुसता पिसलतोय माझ्यावरच. हा मग घे घे.
घे तर कितीला येईल?
दोनशे पंचवीसला आहे यो, दीडशे रुपयाला आहे तो, दोनशे पंचवीसला आहे. काय करतो बघ, तुझ्यावर आहे.
त्याची प्राईस किती आहे?
आणि मी ये माझा मी वेगळा, तुझा तू वेगळा.
त्याच्यात मी टाकतो थांब तुझ्यात काय काय.
ई माझ्यात नको काय टाकूस.
किती रुपये घे चल, किती रुपये घे बघ.
ई काय नाही काय नाही, माझा मी वेगळा करेन.
घे घे किती रुपये घे रे, किती
ई नाही रे, तू मिंटलास काय? गाईज मला याड लावला. आता ते टिश्यू पेपर तुझ्यात ठेव बोलते ते, आणि तुला दारू पिवासाठी घेतलंस ते माझ्यात नको टाकूस.
चारशे आठशे. अरे राहू दे रे बाबा, होतील ना घरी.
नको गबस तू.
बस.
गाईज यांचं सामान ना वेगवेगळा करतात. दुसरे मामीचा यो यो यांचा. काय काय बोलता हो?
काय नाही बोलत, सामानाची खडी चालले सध्या.
आणि यो यो माझा खादीचा सामान आणि यो भावाचा, दोघांचा वेगवेगळा. भरलंय तरी अजून घेता हो.
खायलाच आहे फक्त.
हे बघा. आणि यो माझा. आणि तो विपुलनी सांगितलंय ठेवलास तो ते मारीन, आपण ठेवू यो, काय कामाचा नाही. घरान रूम घरान किती रूम फ्रेशनर पडलं. आता या इथंच ठेवते ना, ठेवू बा चला, आपल्या जरासं बिल कमी होईल. काय
बापरे,
ब्लॉग नाही झालाय मोठा जास्त. आता गेली तिघा जण शोरूम मध्ये, आम्हाला ठेवून इथं तर मला बिल भरायला लागल.
काय काय घ्यायचं?
गाईज माझ्या अंगावर टाकून गेलाय. अजून बघतो काय ते. तर गाईज आमचं आता सामान भरून झालेलं आहे. काय बोलता,
काय नाही झालं सामान.
पक्का भरलाय सामान. आता चालू गाडीन ठेवता, चावी
खाऊच खाऊच आहे फक्त.
खावायला जास्त झालाय. काय लागतंय तर काय घ्यावायला नको बघ.
चला चल.
चला तर गाडी जवळ दाखवतो तो कशाला आणि काय. याई उठवली, झोपलेलो मस्तपैकी. चल चाललंय, चल बस. आता पैसे कोण भराल? <laughs> याचे पैसे द्या परत.
खात्यात लिहून ठेव.
जागाचे पैसे आल्यावर कट. तो एक डायरेक्ट फेमस आहे, लवकर का पैसे येणार नाही ते. तर चला मामासांना फोन करायला लागल. गाडी कुठे लावली आपण? एवढा विचार पडलाय, डिक्कीत सामान नाही मावत एवढं सामान भरलाय, तो पण खादीच जास्त. चला आता डिक्की बिक्की लावू. नाव बघा काय नाही, तो बंडल असणार शोरूम.
टाटा मोटर्स मोदी.
आणि इकडे बघा असं असतं बघ या. ते मामाचं कुठे येईल? आतमध्ये असतील. अरे बाबा असती फिर, आम्हाला उडवशील. आपला टेम्पो कुठे गेला? तिकडे लागलं. ए काय बोलता, काय झाला का नाही काम?
काय नाही झाला काम करताना का तो टाइम आहे.
झाली गाडी ती काय बाहेर आहे टाटाच्या गाड्या इथून कोणी घेऊ नका गाड्या.
किती वेळ लागेल?
काय
कोणी गाड्या नका घेऊ काय?
पण ते ह्याच्यामध्ये आहे काय
आता बोनस दिला आतू त्याला पाच हजार रुपये.
नाही, ते वेगळ्या बोलते पार्ट आहे.
का? मग किती पैसे लागतील?
तुला सांग किती लागतील ते.
आता कसं मग ते केलंय त्याचं काम काय करायचं?
ए मेंटल, बिल तुझं किती झालं आहे?
त्याला हो काय
बाराशे. तू देवाचे पैसे अर्ध चापटवीन.
त्यात तुझ्या
अरे चापटवीन तुला पैसे, तसं पैसे जिपेला पण नाही. आता म्हणा सामान घ्यायला जातो दुसरा.
सहाशे रुपये घेतले होते त्या दिवशी माझ्याशी.
काय नाही गाईज, आमच्या मामाचं ना लग्न करायचं आहे, त्यासाठी पोर पाहिजे.
मला आमच्या एक मामी पडली.
बघा ना कोणतरी पोर, बघ कसलं भारी दिसतंय.
हे डोंगरात असं मामा ते ना सांगत
बघा कोणतरी, बघा कोणतरी चांगली पोर बीर असेल तर चालेल काय मामी?
हो हो.
आमच्या दोघींच्या सेम सेम छत्रे आहेत, मुंबईशी घेतलेल्या, मुंबईशी घेतलेल्या.
काय पाय पुसण्या कोणला आणल्या रे?
मला का अंगत ब्लॉग मध्ये बोल, भांड माझ्याशी आता. आता भांडून दाखव, दाखव आता भांडून दाखव.
त्या वांजा म्हणा मला
मला नको सांगूस, मला पैसे तुम्ही हजार रुपये दिलास, बाराशे रुपये तुझा बिल झाला.
हजार रुपये दिला.
काय बाराशे रुपये झालाय. काय काय घेतला
तुला माहित तुम्ही काय काय घेतलं.
दिला असतं मी चारशे रुपये.
चला आता कुठे जायचं आहे जेवायला?
ए भाजी खाऊ.
आम्ही जातो भाजी खावाला.
आम्ही नॉन व्हेज, व्हेज नाही.
पिझ्झा तरी काय आवडतं बंडल पिझ्झा
नाही दादा जरा धाब्यावर जेवायला.
ढाबा
काय बोलतो प्रदोष बा?
कोणी धाबा आपल्या त्या कोणी असेल त्या भाता बिताच्या त्याचा धाबा आहे हो इथं यावा धावाला.
असं असं
हे आपला राशनचा धाबा आहे. राशन
तू काय व्हेज खाणारा माणूस?
आज शनिवार आहे. हे ये बघ मस्त.
ही मी जाऊ का याच्यावर?
पोरी पोरींना दाखवला का पोरी येड्या होते.
थांब मी जाते. मस्त ना
पण मस्त होता. जुनं फोटो दाखवलं ना तुम्हाला मोठे.
गाईज, हॉटेलला जेवायला धाब्यावर. थांब मी काय बोलतोय बघ, गटारी आलोय. काय प्रथमेश
हो का? काय बोलता?
गटारी आलाय ते बघ पाठी बघ.
वा तरी आलंय बस.
मग काय, चल उचल उचल तिथून.
ए इथं भेटतंय बस. अरे बाहेरून पण आणू शकतो तिथं.
काय
नाही इथं बाहेरून पण आणू शकतो हो बोली इथं.
आता तू जेवायला शिस्तीन जाऊ.
अरे मग आम्ही पुढे बसलो असतो ना, तुम्ही दोघं बसलो असतो इथं.
असं नाही.
मामी, अ मामी भारी ना.
बटर कसं आहे? साधी बटर नको ना.
मगाशी कॅमेरा ऑन पाहिजे होता.
आणि नॉनव्हेज मध्ये काय मालवणी अंडी पण आहे हाफ मध्ये किंवा दणका मुर्ग म्हणून आहे.
गाईज, व्हेज आणि नॉन व्हेज मध्ये फरक नाही कळत याला. काय मेंटल गिरी करताय?
दणका मुर्ग ह्याच्यामध्ये
व्हेज म्हणजे काय बोलताय?
व्हेज नॉनव्हेज
बोनलेस मध्ये.
काय बोलता बोला, काय बोलता आता बोला.
विपुलला विचारला व्हेज खाशील का नॉन व्हेज, बोलते व्हेज. म्हणून बोललो व्हेजचा मागूया आपण.
बिलकुल व्हेज.
तर नंतर बोलते मामी व्हेज म्हणजे काय भाजी? मी बोललो, हो नाही नाही मी मच्छी खाईन. म्हणजे मी नॉन व्हेज तो.
काय मेंटल, जाईल तिथे इज्जत घालवतस, म्हणून तुला कुठं कोण नेत नाही.
काय या पोरांना व्हेज आणि नॉन व्हेजचं माहिती,
ही बघ दोघा जरा.
अरे पण व्हेज नॉनव्हेज नाही माहिती तर फायदा.
ए हे बघ इकडे ती व्हॅलेंटाईन दिलं बघ. आणि असा किती मस्त वाटत होता बघा लाईट वाला.
व्हेज आणि नॉन व्हेज नाही माहिती, व्हेज म्हणजे भाजी.
अरे आतिशमा
आम्ही मॉलला गेलतो. ते बंद करते नाही
हे बघ, हे बघ
व्हिडिओ चालूच.
हे पण असं असतं.
हे बघ असा दिसत होता असा.
हा मस्त
आणि आता डबरा दिसतोय.
आता डबरा दिसतोय.
पाऊस आहे ना, पाऊस आहे.
पाऊस आहे ना, त्याला व्हेज नॉनव्हेज नाही माहिती. त्याला आता भाजी डाल भात खा घरी जाऊन.
सांगतोय काय प्रत्युषमा
अंडा पापड मागवलेला, पापड बघ.
व्हेज म्हणजे भाजी खाईन.
नुसते असतात. एक डायलॉग भेटला तर काय याच्यावर
भाजी नाही खावतो, व्हेज खाईत मग भाजी खावतो.
व्हेज.
मी विपुल तू
व्हेज खाईन.
पण भाजी नाही खावत.
काय खाशील? मी व्हेज खाईन.
मग थंबनेलला टाकताय व्हेज खाईन पण भाजी नाही खाणार, असा विपुल बोलतोय. काय व्हेज खाईन पण भाजी नाही खाणार.
व्हेज खाईन पण भाजी नाही खावत ना आता असं.
प्रत्युषा तू काय खाशील?
तो नॉनव्हेज खाईन पण नॉनव्हेज खाईन पण भाजी व्हेज
मी व्हेज कोंबडी खाईन.
व्हेज कोंबडी.
व्हेज कोंबडी.
व्हेज कोंबडी. ये आता शमा कुकर मध्ये चिकन,
आणि इथे कोणाला प्लेट आहेत का पनीर पनीर हा पनीर पनीर इथे दे.
दोन दोन पनीरचा आणि
इथे दे.
पनीर तिकडं, आमचा नॉन.
हा
प्रत्युष बघा कुकर मध्ये घरी नेऊ सर कुकर.
सांगतोय काय पनीरच आहे ना बाय चिकन दिसत मस्त आहे दिसायला बरा दिसतोय.
यांचा व्हेज, आमचा नॉन व्हेज.
हमारा नॉन व्हेज
व्हेज आणि नॉनव्हेज फरक काय माहिती आहे का तुला?
सेम
तुला माहित आहे किती फरक माहित आहे तो दिसतोय. बघ प्रथमेश मामा बघ काय बोलतोय, व्हेज आणि नॉन व्हेज मध्ये काय फरक आहे?
काय नाही, सगळं सेम.
सगळा सेम.
उपवास आला तर खात जा मग तुमचं.
बघ चिकन
हे विपुलला दे.
खा, तुला का फरक नाही समजत व्हेज आणि नॉन व्हेजचा? मेंटल.
अरे भाई नींबू लेके आओ ना भाई.
निंबू निंबू काय काय बोलतील काय समजत नाही.
नींबू हिंदीमध्ये निंबू बोलतात, मराठीमध्ये लिंबू बोलतात.
निंबू हे बघ व्हेज, आमचं पण नॉन व्हेज.
काय खाला तुम्ही, व्हेज का नॉन व्हेज?
नॉन व्हेज खाल्ला मी, तुम्ही काय खाल्ला?
खाता
व्हेज. नॉन व्हेजला व्हेज बोलतोय. यो बघ हाडा चुकतोय.
व्हेज कोंबडी घाली यांनी.
व्हेज कोंबडी. यो बघ कांदा खात.
कांदा खातो.
आम्ही व्हेज जेवण झाला पण माझा.
आणि आमचं
भाकरी होती का इथं?
हा?
भाकरी आहे इथं.
तुला बोललो भाकरी घ्यायला पाहिजे मग
यो बघ ते बघ.
एक घेऊया आपल्या दिला तो घेऊन जावला डायरेक्ट.
चल मग गाडीन बसून खात बसूया. ए पक्काच का?
चांगला गाड मारलो.
बिल भरला मामाने, देत होता ना पैसे. मग विपुलची विपुल येते बाई ते दिला ना पैसे.
भाई याला केला सकता ना? हा बोला तो आपले.
मी नाही देणार तुला आता, माझं कट करेन त्याच्याशी.
बारकी पोर.
मस्त वाटतंय असा जुन्या आठवणी, लहानपणीच्या आठवणी.
यांना घाम फुटलाय.
बिल बरोबर घाम फुटलाय आणि यावर अजूनच घाम फुटलाय पैसे घेतले.
व्हेज विपुल गेंडा स्वामी आहेस तू, त्या पाळण्यात बसलं तर पाळणा मोडल.
मी कशी बा
परत यायला जास्त भाई त्याला सांगतो ये ये ये.
यांना कायच काम नाही. इकडे माना घाम फुटलाय नाही या बघ हलतान. तुम्हाला कशाला आणला आणि आले ना कशाला? चल ये चल.
गाईज झाला आता खाऊन पिऊन सगळा झालाय.
ये चल.
पाऊस आलाय, पावसात भिजत भिजत जावाचं लागत.
मोदी छत्री खोलून द्या.
छत्री खोलते
ही बघ गेली.
मी सेपरेट माझी छत्री आहे, तुम्हाला छत्री नाही का आणता येत? काही धाबा तर यो आला माझ्या छत्रीन. घे हातान छत्री, बरं वाटतंय आता. कसा
पैसे दे पाचशे.
पाचशे दिलाय, पाचशे बिशे नाही भेटणार.
उपट खाशी.
उपट खाशील तर खाई, उपट खावा. गाड्या असं सुद्धा काय मी ढाब्यावर जेवायला चालत चालत गेलो, गाडीत दिमाग जवळ लावलंय.
हा तसंच कॅमेरा
चला गाईस टेम्पो टाकला कामाला, बघू की का काम झालंय. शाप खोललाय टेम्पो बघ. हो
पुरा भरलेला आहे.
शोरूम. काय मामी बोलशील?
ठीक आहे ठीक आहे. काय बोलली तो? सामान न्यायला या तो सामान न्यायला किती किती
योस या याचंच मेन काम आहे.
असा असा झालता रेडी करते.
गाईज काय नाही, अतिशय मला आमची व्हिडिओ नाही काढता नाहीत. काय व्हिडिओ चालूच नव्हती केली,
व्हिडिओ काढता, व्हिडिओ काढलेली.
व्हिडिओसने चांगली पाळण्यात बसलो लहानपणाच्या आठवणी, तर याने व्हिडिओस नाही काढली.
मस्त पार्लर बसलेलो. काय काय म्हणजे ती पाच मिनिटाची तरी झाले असेल.
कसा काय यो?
वडाच्या झाडाला बांधते चल, पाहिलं दोघीने बरोबर लोटते तिकडे.
काय काय बोलतो होतो
काय यो कशात हुशार नाही, कसा
सांगते काय काय करायचं,
कसा
फसवली रे फसवली.
फसवली.
काय ना मला फसवली की मी तुला फसवली?
कसं रडला खोटा खोटा
कोण
असं असतो प्रेमाचा.
तू.
येड लागला रडायला इथं मला बोलतात काय
दादा रडला.
मामा सांग ना तुला कुठे भेटली मामी?
काय माहिती कुठे भेटले काय माहिती.
मा- मामाने मला मैत्रिणीच्या लग्नात बघितली आणि त्याच्यानंतर गार्डन
मैत्रिणीच्या लग्नात.
ते सांगशील काली पण माझी दिलवाली, त्या काय आणि डायलॉग मारले तो.
हा ती काली होती पण ती दिल वाली होती बोलते.
ती पण माझी माझी दिलवाली होती ना बोलते.
नाही पण ती माझ्यावर प्रेम करायची.
प्रेम करायची
आई शपथ बोललो चाललाय काय याचा.
आणि मामाने फर्स्ट टाइम मला गार्डन मध्ये बघितलेले.
पाहिलं बस नको ते सांगू.
अरे अरे आम्हाला पण त्याचं आमंत्रण होता.
सांग सांग तू, तुला कशी आवडली?
आजी दादा
आणि मी सतरा
आणि आ
त्याचं आमंत्रण होता.
जुलैला याला हा बोललो,
कोणाचा
त्याची मम्मी
रामदास
सतरा जुलैला आया
आली घरी.
बरोबर.
आया आया.
रामदास बोट बुडाली आणि मी पण बुडालो.
मंगलताईंना सांगा वाडीवरनं आले बोलत.
ती अरे पहिलीशी लपडा म्हणजे विचार कर.
काय काय माहित सांगते कधी पहिली पहिली असताना बोलतो
कोणची?
पहिली
आमच्याला
काय बोलले काय बोलले परत बोला.
नाही तर आतिश मामा आमचा
किती वर पोचली.
मग
पोरी बघायच्या अजून थांबत नाही.
पहिली पहिली असताना पासूनचा
आता शबा काय अजून परत पोरी पट्टीन बोल.
बाय बायको आहे, दोन दोन पोरी आहेत, तरी पण पोरी बघतय.
गाईज बघा मामी काय बोलतोय.
सहा वर्षाचा असतापासून त्याचा लफडा आहे.
छान आहे माझं.
शान आहे बोलतोय आता नवऱ्या. पहिले नवऱ्याला काय ना काय बोलायचं, आता शान आहे
आता काय लग्न झालंय?
आया आया आया
बोलतोय.
नाव
बघा खड्डा बघा किती मोठा आहे.
खड्डा बघा नावले
आता प्रथमेश मामाचं लग्न. हा प्रथमेश मामा
हा, नवऱ्याची चटणी करते.
नाही, पहिला जुईचं लग्न आमच्या, नंतर
जुईचा आला आता.
आता आता आमच्या दीदीचा, नंतर प्रथमेश मामाचा, नंतर विपुलचा.
प्रथमेश मामाचा.
माझा नाही.
मम्मी तर तलवारच घेऊन होती. आता लग्न करायचंय, कामाला लागलं काय याचे
माझा लेट पहिले विपुलचा. ती कशी घरात माझी वहिनी
अरे पहिले केस हाय
डायरेक्ट कुर्ली.
काम बिम कर, मला बरा होईल जरासा.
टपून लग्न केलं रे गेला काही आला लगेच.
कामाला लागलास काय मम्मी डायरेक्ट सांगेल बस हो, लग्न कर.
अरे ओल्याच पाडायला पाहिजे होत्या.
हे बघ इकडे आहे नाही प्रत्येक तो धबधबा
तो पुढं आहे. अरे हे बघ याच्या टप्पावर गाड्या होता तेवढे वर मी बोललो हाय ना.
पुढं आहे बघितलं.
जावं काय वरती बघायला?
आणि नंतर बघितलं ना बघते तो खरोखर डायरेक्ट मोठाच्या मोठा रोड आहे एकविरेसारखा.
हे हे डोंगरा गाडी जाते फोर व्हीलर
एवढ्या वरती कसं का
ये पुढचे.
मग जाते
जाईल?
अरे हो जाते बाबा, मी शॉक झालो.
चला बघायचं, बघू चला.
बाबा ते इथं नाही, याच्या पुढची.
नको आता नको.
तुळशी टायमाला अरे बघून ये.
यो यो वेगळा आहे, यो वेगळा आहे.
बघून यावाला काय होतंय, बघून यावाला. चला तुम्ही काय
अरे कसला भारी आहे, फुल पब्लिक फुल.
नको बाबा, गर्दी पण नको.
इथंच बघ पब्लिक कसली आहे, दिसली
फुल पब्लिक आहे, बघू चला.
बाबा बा
नको नको.
हा
फुल पब्लिक. ये नाही मेन तिकडे आहे चिंचपड्याला. यो वेगळा आहे.
अरे मग अख्खी वरती गाडी जाते का?
अख्खी वरती जाते गाडी पूर्ण
बाकी वरती गाडी
चला मग गाडी चला.
घाटासारख्या असतात.
काय मग कधी बघायला यावं. चला चला.
काय कधी यावं ते बघून.
एवढा आहे. गाडी खाली लावली चालत चाललंय. आया आया बोलू लय लांब दिसतंय.
ए ए ए ए प्रदूषण आता नेलीच नाही का ब्रा असते दुसरा गंडवली तू इथं आहे बोलतोय. चल
अरे त्यासाठी कसं माहिती आहे, खास भिजायला आलो ना तो लांब पाहिजे, नाही तर उपयोग नाही.
कपडे पण गाडी ओली होईल,
हा
मग का जरा होऊ दे यांची याची आपल्याला काय करायचं आहे.
त्यांना साफ करायला लागेल.
त्या दिवशी आलता तो मित्रांना घेऊन त्या भिजला तो.
करायला एक दिवस काय झाला साफ केली तर. गाईज चला आमचं पैसे संपलं, जा बाय बाय. चालली आम्ही सामान ब आले आले धांदा आल्याची पाय पुसणे टाक बोलते जुनं आणि बोलते ये ठेव बोलतोय. जियांश काय मग खपवायला नको पैसे, काय करायचं ठेवून. हे बघ मीच बोल ये घे मस्त वाटतात. श काय श बघ मस्त वाटतात मेंटल. धांदल बघा बापायची नुसती. सॉस सॉस तुला सॉस. आमचे घर, घराच्या बाहेरचा व्ह्यू. माझे का उपट म्हणून आहे. बिल दाखवते तुला, घे बिल घे.
अरे मला काय माहिती, मला किती काय ते सांगलं असतं ना.
अरे इथे आधीच पैसे मला दिला नाही ते देवाचे इथं तीन डाव्याला उमेदवाराचे इधर
म्हणजे
ते बघ, हे माझा आहे.
धर ना.
त्या नको माझं डब्यामध्ये जात आहे.
गाईज, यो माझं सामान एवढा आणि यो याचा खादीचा. हे बघ
इथे नाही ठेवायचा, इथे हक्क घेतला.
जयांश, काय आलस देतोय मेंटल.
दे ते दे, मी ठेवते तुझा याच्यात ठेवते का डब्यामध्ये. वाटायचं नाही ना.
ते असंच ठेव.
येड लावलाय यो, मेंटल झालाय मेंटल.
मच्छीचा डबा बाहेर उचलतील वास येईल.
काय शिव्या का देतस मेंटल?
ते घेतलं ठेव. ते आता
तू ठेव, बाकीचा ठेव सगळा, मी बघीन नंतर दाखवते आणलंय.
तू ठेव.
मला खायला डब्बा.
पिसलता काढा ना तू, पिसलता काढा ना तू, वरचा काढा.
त्यांचा डब्बा रे ह्यो.
आणि ते सामान माझा बघ, मी गुलाबजाम आणलं, केक गुलाबजाम खावाला.
येतो येतो घे बघ.
तुझ्यासाठी सॉस, तू येऊन जाऊन सॉसच जास्त खातच ना, तुला सॉसच घेतला रिटर्न. खा बस. गेले आमचं आत्रंग पोर आहे हा. आत्रंग काय जे
पन्नास पन्नास रुपये बोलतो.
आत्रंग इथं बघ, इथं बघ, इथं बघ, इथं बघ, इथं बघ, इथं व्हिडिओ मध्ये बघ. आत्रंग काय बोलशील? Hi guys, A B C D बोल. A B C D E F.
कागद बोललास कागद.
घरी बिरी आलं तुम्हाला दाखवला सामान, आमची भांडणं पण दाखवली तुम्हाला. तो बाई इथून पैसे मागताय, याचं बाराशे रुपये झालेलं आहे. तर तुम्हाला बाराशे रुपयाचं काय घेतलं त्याचं झालं माहीत काय घेतलं, काय बोलशील?
काय बोलतो?
मेंटल आहे. तर यो व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
अच्छा.
चला bye bye. Guys, blog end झालाय, तर तुम्हाला यो लास्टला दिसेल. इकडे बघा, माझा खावाला बघते. ठेव ना, पण माझ्याला कशाला हात लावतस?
हा,
मला मी आणला, ठेव दोन्ही पकडे ठेव माझे आहेत. आणि ठेव हात, हात हात नको लावूस.
अरे पण कंपनी बघायचं.
काय नाही खाणार, काय बघू नकोस.
अरे नाही काय घ्यायचं इथं.
चुप.
नुसतं सांगते नाही मला.
ही व्हिडिओ टाकी ना ब्लॉग मध्ये
ती दाखव.
माझ.